ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भेंडवडे येथील अपघातात खोचीचा युवक जागीच ठार तर एक महिला गंभीर जखमी. भेंडवडे खोची येथील युवक आदित्य संभाजी जाधव वय एकवीस हा त्यांच्या आईला भेंडवडे येथील दवाखान्यात उपचारासाठी घेऊन आला होता.
नंतर आई सारिका संभाजी जाधव वय वर्ष त्रेचाळीस यांना घेऊन दुचाकी क्रमांक एम एच शून्य नऊ बी यू चव्वेचाळीस तीस वरून घरी खोचीला जात असताना त्यांना पेठवडगावकडे जाणारा सिमेंटचा पाईपने भरलेला ट्रकने ट्रक क्रमांक एम एच शून्य नऊ सी शून्य सहा चौऱ्याण्णवने समोरून जोरदार धडक दिली. यावेळी सारिका जाधव बाजूला उडून पडल्या व गंभीर जखमी झाल्या. तर आदित्य संभाजी जाधव नानिवडे वसाहत खोची हे ट्रकच्या चाकाखाली सापडले व जवळजवळ वीस फूट त्यांना ट्रकने दुचाकीसहित फरफडत नेलं, त्यामुळे ते जागीच ठार झाले. तर दुचाकीचा चक्काचुरा झाल्याने व पेट्रोलची टाकी फुटल्याने दुचाकीने पेट घेतला. पेट घेतलेली दुचाकी ट्रकच्या डिझेलच्या टाकीजवळ होती, परंतु भेंडवडेतील ग्रामस्थांनी प्रसंगावधान राखून दुचाकी बाजूला केली व आग विझवली, त्यामुळे पुढील अनर्थ टळला. घटनेची वर्दी पोलीस पाटील विलास जाधव यांनी वडगाव पोलिसांना दिल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला व सदर मयत तरुण आदित्य संभाजी जाधव हा सैन्य भरती व पोलीस भरतीची तयारी करत होता. हुशार व शांत मनमिळाऊ स्वभावाचा होता. त्यामुळे घटनास्थळी व संपूर्ण खोची परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. सदर अपघाताचा अधिक तपास पोलीस कॉन्स्टेबल जावेद रोटेवाले हे करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी संदीप रोकडे, भेंडवडे.